कुठे या डॉक्टर साहेब या. आप्पांचे पुतणे. आप्पा कार्यक्रमामध्ये मला तर वाटलं माझे माणसंच कलाकार आहेत, पण पवार फॅमिली बी कलाकार आहे. हा महिला मंडळ, डॉक्टर साहेबांचं टाळ्याच्या गजरात स्वागत.
Hello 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 check hello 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 check hello. प्रेक्षक मंडळींनो नमस्कार. अरे आले आले काय आले मित्रांनो, एक थापलिंग नगरीतील एक नागापूर गावच्या प्रसिद्ध बागायतदाराचा खेळ जोडतो मित्रांनो. बारीचे मालक एक कैलासवासी श्री हरी बालाजी पवार साहेब, गाव नागापूर. प्रेक्षक मंडळींनो, इकडे तिकडे पहाल, बारी निघून जाईल आणि आपल्या आशाची निराशा होईल असा पवार मंडळींचा दणदणीत आणि सनसनीत खेळ जोडतो मित्रांनो. और पवार साहेब शाबास! अरे नुसते बिगरे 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 बिगरे, अरे टाकू चाल गिटा.
क्या बात आहे डॉक्टर साहेब, आम्हाला वाटलं तुम्ही इंजेक्शनच चांगलं देता, पण बारी देखील चांगली पुकारता बरं का. एकदा डॉक्टर साहेबांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
माझे शब्द हिसकावून घेतले तुम्ही, मला हेच बोलायचं होतं. बरोबर, खूप सुंदर पुकारतात बरं का महिला मंडळ. मी म्हणजे माझ्या आत्ता लक्षात आलं, मी पहिल्यांदा बघितलंय की पुकारतात कसे नाही का, म्हणजे बैलगाडा शर्यत जेव्हा चालू होते तेव्हा असं पुकारतात ना, आणि तेव्हा ते बैल ऐकत असतात असे कान वरती करून की हा आवाज आमच्यासाठीच आहे. आणि प्रत्येक त्या बैलाला वाटत असतं जो मागे आहे तो पुढे आहे, त्याला प्रत्येकाला वाटत असतं की मी जिंकणार आहे. मग तो जिंकतो कोण? जो कसरत करतो, ज्याच्या मनात असतं की माझ्या मालकाचं नाव उंच झालं पाहिजे. ती जनावराला महिला मंडळ गिन्यान आहे. आजकाल माणसं माणसाला बैमान झाले, पण जनावर मात्र इमानदार आहेत. म्हणून काही काशे मी बघितलं बैलगाड्याचे मालक जनावरासाठी रडले, जी बैल मेले शर्यतीमध्ये त्यांनी बैलांचे दावे केले, दिवस घातले, त्याची पूजा केली. आणि जनावराला जो जीव लावत असेल, महाराष्ट्राचं नाक म्हणजे शेतकरी बांधवच. म्हणून या ठिकाणी जोरदार टाळ्या सर्व बैलगाडा मालकांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.